C Marathi, चर्चाही होणारच.
के पी मगेन्नवर लक्ष्मी क्रेडिट सौहार्द संस्थेच्या वतीनं सभासदांची दिवाळी अधिक गोड व्हावी म्हणून सभासदांना पंचवीस टक्के उच्चांकी लाभांश आणि कर्मचाऱ्यांना दोन महिन्यांचा पगार बोनस म्हणून देण्यात येत असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक व माजी आमदार के पी मगेन्नवर यांनी दिली. यावेळी लाभांश व बोनस वितरण सोहळा पार पडला. संस्थेबद्दल माहिती देताना मगेन्नवर म्हणाले की संस्था केवळ आर्थिक व्यवहारापुरती मर्यादित नसून सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक कार्यातही सक्रिय आहे. दरवर्षी विविध क्षेत्रातील मान्यवर व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करून सामाजिक जाणीवा जोपासल्या जातात, असं त्यांनी सांगितलं. सध्या संस्थेच्या अकरा हजार आठशे सभासद, अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचे शेअर्स, तीनशे चौतीस कोटी रुपयांच्या ठेवी असून एकशे सतरा एकशे सत्याहत्तर कोटी रुपये कर्ज वितरण झालंय. चालू आर्थिक वर्षात संस्थेला आठ कोटी सत्याऐंशी लाख रुपयांचा नफा झालाय. संस्थेच्या एकोणतीस संगणकीकृत शाखा कार्यरत असून कर्नाटकात सर्वाधिक लाभांश देणारी पहिली सहकारी संस्था ठरली आहे. संस्थेच्या यशाचं श्रेय संचालक मंडळाचे मार्गदर्शक, कर्मचाऱ्यांची कार्यतत्परता आणि सभासदांचे सहकार्य यांना जातं, असं मगेन्नवार यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष सतीश मगेन्नवर, उपाध्यक्ष सदाशिव मिरजे, संचालक जिनाप्पा शेटबाळे, अशोक चिमाई, भीमू बोले, सुरगोडा पाटील, सुभाष मगेन्नवर, आप्पासाहेब जमदाडे, नेमिनाथ पट्टणकुडे, संजय पाटील, इलियास मुल्ला, दत्तू बाणे, बेबीताई कोठीवाले, सरिता मंगसुळे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्य व्यवस्थापक प्रदीप मगेन्नवार यांनी स्वागत केलं, तर उपव्यवस्थापक रावसाहेब कोटीवाले यांनी आभार. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.